हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या सोन्याच्या कानातल्यांच्या नाजूक फॅन्सी डिझाईन्स मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आज चोवीस कॅरेट एक ग्रॅमसाठीचा गोल्ड रेट आहे आठ हजार पाचशे सहा रुपये, तर बावीस कॅरेट एक ग्रॅमसाठीचा गोल्ड रेट आहे सात हजार सातशे नऊ रुपये. या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या गोल्ड earrings डिझाईन्स या एक ते दोन ग्रॅम वजनातील आहेत, नाजूक आहेत, लाईटवेट आहेत. अशा नाजूक earrings तुम्ही डेली मॉडर्न स्टायलिश दिसण्यासाठी यूज करू शकता. सध्या अशा लाईटवेट हँगिंग गोल्ड टॉप्स कानातल्याच्या डिझाईन्स खूपच ट्रेंडमध्ये आहेत. भरपूर स्त्रिया अशा earrings बनवून घेत आहेत. यामध्ये खूपच सुंदर सुंदर डिझाईन्सही पाहायला मिळतात. नाजूक पण तितक्याच क्यूट या earrings दिसतात. स्टड टॉप्स स्टड टॉप्स कानातल्यांच्याही काही सिंपल, सोबर आणि लेटेस्ट डिझाईन या खूप सुंदर वाटतात. अतिशय सुंदर फॅन्सी युनिक डिझाईनच्या इयरिंग डिझाईन्स आहेत. मोती वर्कमध्येही अशा गोल्ड earrings डिझाईन्स आपल्याला बनवून घेता येतात. मोत्याच्या रॉयलनेसमध्ये या earrings खूपच सुंदर वाटतात. कोणत्याही खास प्रसंगी तुम्ही असे लेटेस्ट ड्रॉप पॅटर्नचे गोल्ड earrings ट्राय करू शकता. खूपच एलिगंट दिसतात. जर तुम्हालाही सोन्याचे ट्रेंडिंग कानातले घ्यायचे असेल तर अशा लेटेस्ट डिझाईनमध्ये तुम्ही बनवून घ्या. या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या earrings तुम्ही ट्राय करू शकता. तसेच सोन्याच्या कानातल्यांमध्ये सध्या गोल्ड बाली earrings, लॉंग बाली earrings, सुई धागा pattern, hanging long earrings, brown stud pattern अशा इयरिंग डिझाईन्स खूपच फॅशनमध्ये आहेत. अशा डिझाईन्स देखील तुम्ही ट्राय करू शकता. यातील एकही डिझाईन जर तुम्हाला आवडली असेल तर त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि तुमच्या जवळील ज्वेलरी शॉपमध्ये दाखवून सेम डिझाईनचे earrings तुम्ही बनवून घेऊ शकता. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.